सजग नागरिक टाइम्सच्या बातम्या मिळवण्यासाठी मागील दीड दोन महिन्यापासून जर बघितलं असेल तर सातत्याने ठाणे जिल्ह्यामध्ये घटना होत आहेत एका तीस वर्षाच्या महिलेचा जो आहे तो बलात्कार जुलै महिन्यात झाला त्याच्यानंतर आपल्याला माहितीये की बारा वर्षाच्या मुलीचा बलात्कार झाला मंदिरात बलात्कार झाला काल हॉस्पिटलमध्ये मुले झालं आणि शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुलीचं त्या ठिकाणी बलात्कार झालेला आणि हे सगळे जर बघितलं तर या सात महिन्यामध्ये जवळपास छप्पन टक्के जे आहे ते क्राईम ठाणे जिल्ह्यामध्ये एकटा वाढलेले आहेत कुठे ना सात महिन्यामध्ये त्यामुळे कुठे ना कुठे ही गोष्ट खूप मोठ्या प्रमाणामध्ये चिंताची विषय आहे आणि आम्ही या सगळ्याबद्दल जो आहे तो त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो ज्या ठिकाणी कारवाई झाली तीनशे लोकांना त्या ठिकाणी पकडण्याचं काम झालं पन्नास लोकांना स्फोटात देण्याचं काम झालं या सगळ्या गोष्टीचं आम्ही कारण तो जो जनआंदोलन होतं ते मुलींचा बचाव करण्यासाठी होतं महाराष्ट्रातल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजे म्हणून लोक उतरले होते पालक उतरले होते त्या शाळेमध्ये आणि ते आवाज होते कर कारण त्या मुलीला जवळपास अकरा महिने आपण बघितलं असेल की अकरा दिवस अकरा त्या लोकांच्या पॅरेंट्स एक दिवस ती केस सुद्धा नोंद झाली नाही त्या मुलीची आणि त्यामुळे त्याच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणामध्ये चिंता व्यक्त करण्यात आली होती आणि म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने आज चर्चा केलेली आणि मला वाटतं सांगतात शेवट ठेवते बैठक <laughs> मानली जात होती काय नेमकं बोल सर्व चौदा मला सुरू करा काय आज बैठकीत चर्चा झाली महिलांवर होणारे अत्यंत काय नेमकी या बैठकीत चर्चा खर तर जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्रातल्या लहान मुली सुद्धा आता सुरक्षित नाही बदलापूरची घटना महाराष्ट्रालाच काळीमा लावणारी घटना ठरलेली आहे आणि या घटनेला दाबण्यासाठी सरकारनी स्वतः प्रयत्न केलेला आहे हे या ठिकाणी निदर्शनास येत आहे ही संस्था आर एस एस ची आणि भाजपची असल्यामुळे आर एस एस ची आणि भाजपची बदनामी होऊ नये अशा पद्धतीची काळजी त्या ठिकाणी केली गेलेली होती आणि त्याचा उद्रेक हा समाज माध्यमामध्ये निर्माण झाला सकाळच्या महिला पत्रकाराला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी जे वाक्य आ, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी नगराध्यक्ष असलेला माणूस व पदाधिकारी त्या महायुतीतला आहे त्यांच्या आमदार ज्या पद्धतीनं या घटनेला बोलतात आहेत म्हणजे ते तर निषेधातच आहे म्हणजे त्यांना ही घटना जी झालेली आहे या घटनेचं घेणं देणं या महादेवमध्ये नाही आणि सत्ता आणि सत्तेची गर्मी हीच या सरकारची एक भूमिका या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे आम्हाला याच्यामध्ये राजकारण करायचं नाही आहे पण महाराष्ट्राची जी प्रतिमा रोज मलिन करण्याचा प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं रोज अपमानित आणि काळीमा लावण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे त्याचा आम्ही निषेध करतो आहे या गंभीर बाबीबद्दल आज आम्ही चर्चा केली येत्या चोवीस तारखेला महाराष्ट्र महाराष्ट्र बंदची हात आम्ही दिलेली आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे मित्र पक्ष आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत याच्यामध्ये शाळा कॉलेजेस असतील डॉक्टर्स असतील दुकानदार असतील आणि त्यांचे पालक असतील शाळेतल्या मुला मुलींचे हे सगळे याच्यामध्ये सहभागी व्हावेत आणि या महाराष्ट्रातल्या जे अकार्यक्षम असंविधानिक आणि भ्रष्ट सरकारला खरा अर्थ दाखवण्याचा एक प्रयत्न महाराष्ट्रातली जनता करेल आणि या चोवीस तारखेच्या बंदच्या हक्कांमध्ये सगळ्याच्या सगळे सहभागी त्या ठिकाणी आम्ही करू आणि या पद्धतीचं महाराष्ट्र में जो कल बदलापुर में जो घटना हुई उस बात का हम सरकार के जो कार्रवाई जो हुई है सरकार ने जो कार्रवाई में गिरई उसमें की है उसका हम निषेध करते हैं जिस तरह से सरकार खुद राजनीति इसमें कर रही है क्योंकि जिस संस्था में ये घटना हुई है वो आर एस एस और बीजेपी की संस्था है बीजेपी की और आरएसएस की बदनामी ना हो जो 12 और 13 तारीख को तो हुई घटना को जिस तरह से छुपाया गया जब बच्चियों के माँ बाप पुलिस स्टेशन में जाने के बाद उनको परेशान किया गया उनको ही पूछा गया कि तुम्हारे पास पुरावा क्या है उस संस्था ने इस तरह से सीसीटीवी फुटेज गायब किए और ये प्रकरण को दबाने की कोशिश की गई है और जहाँ पर जो जन आंदोलन वहां पे खड़ा हुआ कल आपने देखा है पूरे देश ने देखा है और सरकार इस सब बातों को छुपाना चाहती है महाराष्ट्र में बच्चों पे अत्याचार होने वाला सबसे बड़ा कोई अगर देश का राज्य हो तो महाराष्ट्र है इक्कीस हजार के ऊपर महाराष्ट्र में इस तरह की घटनाएं हुई है सरकार इस बातों को दबा रही है और इसलिए आने वाले चौबीस तारीख को महाराज के महाराज को बंद की आवाज हमने दी है उसमें हमारे महाविकास आगाड़ी के सभी दल उसमें इन्वॉल्व हो गए और इसमें हम डॉक्टर हो वकील हो स्कूल कॉलेजेस हो बच्चों के माँ बाप हो सब ने इसमें इन्वॉल्व होना चाहिए क्योंकि ये सरकार को सही आईना दिखाए बगैर जो सत्ता जो सत्ता की आ, जो गर्मी इस सरकार में बीजेपी प्रणीत सरकार को है उसको उतारना यह जरूरी बात हो गई है और इसलिए 24 तारीख को हमने महाराष्ट्र बंद की आवाज दी है पाटीलय ठाणे जिल्ह्यात बदलापूरला झालेली घटना ही राजकीय नाही आहे याचा कोणीही राजकीय फायदा घेत नाही विरोधी पक्ष म्हणून महाराष्ट्रात महिलांच्या विरोधी वाढलेले अत्याचार बालकांच्या विरोधी वाढलेले अत्याचार याची परिसीमा आता गाठलेली आहे आणि बदलापूरला झालेली घटना ही पोलीस खातं घटना गुन्हा नोंद न करण्यासाठी आणि ज्यांची संस्था आहे त्या संस्थेमार्फत देखील हा गुन्हा दडपण्याचं जे काम झालं त्यावर बदलापूरकर चिडलेले आहेत आणि संतापाने ते रस्त्यावर आले आहेत राजकारण भारतीय जनता पक्षाला किंवा मुख्यमंत्र्यांना कसं दिसतं हे आम्हाला कळत नाही पण महाराष्ट्रामध्ये आता आम्ही या सरकारच्या गृह खात्याने जे गृह खात्याचं अपयश आहे महाराष्ट्रामध्ये बालकांच्या विरोधी गुन्हे जे वाढलेले आहेत ते आठ हजार चौदा साली होते ते आता बावीस हजारपर्यंत गेलेले आहेत दहा वर्षात महिलांच्या विरोधी अत्याचार होते ते सव्वीस हजार होते चौदा साली आज तो आकडा जवळपास पन्नास हजारापर्यंत पोहोचलेला आहे म्हणजे या राज्यामध्ये बालक सुरक्षित नाहीत महिला सुरक्षित नाहीत आणि त्याविरोधी चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदचा पुतारा हा महाराष्ट्राच्या सर्व विरोधी पक्षांनी महाविकास आघाडीने दिलेला आहे त्यात राजकारण नाही तर सरकारला महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे किती मोठा अन्याय चालू आहे महाराष्ट्र जनते समोर सरकार बंदा है महाराष्ट्र में जो महाविकास आघाड़ी ने 24 तारीख को बंद का नारा दिया है ये बंद इसीलिए है कि महाराष्ट्र में पिछले 10 साल में महिला और बालकों के विरोध में जो अत्याचार है उसमें दुगना तिगना बढ़ोतरी हुई है और इसीलिए महाराष्ट्र में और खास तौर पे जो कल बदलापुर में हुआ बदलापुर में लोग रस्ते पे आए कोई पॉलिटिकल पार्टी नहीं है सामान्य लोग रस्ते पे आए पटरी पे रेल के पटरी पे आए उनके ऊपर भी लाठीचार्ज करने की असंवेदनशीलता सरकार ने बताई है और ये सारे चीजों का निषेध करने के लिए चौबीस तारीख को महाराष्ट्र वन का फुकारा हमने दिया शांतीपूर्ण बंद होगा थैंक थँक्यू